भारतीय अंतराळ संशोधनाच्या इतिहासात 23 ऑगस्ट 2023 हा दिवस सुवर्णाक्षरांनी लिहिण्याजोगा ठरला. याच दिवशी भारताने चांद्रयान 3 मोहिमेच्या माध्यमातून चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग करून संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेतले. हा ऐतिहासिक क्षण देशासाठी अत्यंत अभिमानाचा होता आणि म्हणूनच भारत सरकारने 23 ऑगस्टला राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून घोषित केले. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना राष्ट्रीय अंतराळ दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण राष्ट्रीय अंतराळ दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारताची अंतराळ क्षेत्रातील वाटचाल 1960च्या दशकात सुरू झाली. 1969 साली डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या नेतृत्वाखाली ISRO या संस्थेची स्थापना झाली. अगदी साधन संपत्तीच्या अभावातही इस्रोने आपल्या कार्यक्षमतेचा आणि आत्मविश्वासाचा उत्तम नमुना सादर केला. 1975मध्ये आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह अंतराळात प्रक्षेपित झाला. त्यानंतर इनसॅट, जीसॅट, मंगळयान, गगनयान, चांद्रयान 1, चांद्रयान 2 अशा विविध प्रकल्पांच्या माध्यमातून भारताने सातत्याने प्रगती केली. चांद्रयान 3 मोहिमेच्या अंतर्गत विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोव्हरने चंद्रावर यशस्वी लँडिंग केलं. विशेष म्हणजे हे लँडिंग चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर झालं, जिथे आत्तापर्यंत कोणीही पोहोचले नव्हते. ही बाब भारताला जगातील चौथा चंद्रावर यशस्वी लँडिंग करणारा देश बनवते आणि दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा पहिला देश बनवते. हा केवळ एक तांत्रिक विजय नव्हता, तर तो भारताच्या स्वप्नांची, प्रयत्नांची आणि आत्मनिर्भरतेची साक्ष होती. या ऐतिहासिक दिवसाचे स्मरण राहावे म्हणून आणि भविष्यातील पिढ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून 23 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा केला जातो. राष्ट्रीय अंतराळ दिन हा विद्यार्थ्यांसाठी आणि विज्ञानप्रेमींना जागृत करणारा दिवस आहे. या दिवशी विविध शाळा, महाविद्यालये आणि संस्थांमध्ये अंतराळ विज्ञानावर आधारित कार्यक्रम, व्याख्याने, चित्र प्रदर्शने, शिबिरे यांचे आयोजन होते. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढतो, संशोधनाची आवड निर्माण होते आणि स्पेस टेक्नॉलॉजी सारख्या क्षेत्रात करिअर करण्याची प्रेरणा मिळते. थोडक्यात, राष्ट्रीय अंतराळ दिन हा केवळ एक दिवस नाही, तर तो भारताच्या वैज्ञानिक प्रगतीचा उत्सव आहे. चांद्रयान 3 ही एक प्रेरणादायी कहाणी आहे, जिथे स्वप्न, विज्ञान आणि संकल्पशक्ती एकत्र येतात तिथे काहीच अशक्य नाही. यातून प्रत्येक भारतीयाने हे शिकावे की जिद्द, चिकाटी आणि राष्ट्रप्रेमाच्या बळावर आपण कुठल्याही आकाशाला गवसणी घालू शकतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.